ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. निलेश लंके यांच्या पराभवासाठी अजितदादा उतरले मैदानात. नमस्कार मित्रांनो, महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या महाराष्ट्रातील नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे, कारण उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पहिल्यांदा उघडपणे समर्थन करणारे आमदार निलेश लंके यांनी ऐन लोकसभा निवडणुकीत त्यांची साथ सोडत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करत नगर दक्षिण लोकसभा निवडणूक लढवण्याचे जाहीर केलेले असून त्या दृष्टीने त्यांनी प्रचार सुरू केलेला आहे. विशेष म्हणजे प्रचार अंतिम टप्प्यात आलेला असताना आताच अजितदादा पवार यांनी देखील आता निलेश लंके यांना धडा शिकवण्यासाठी महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्यासाठी मैदानात उतरल्याचे पाहायला मिळत आहे. त्या दृष्टीने त्यांनी प्रचार सुरू केलेला असून नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात सध्या हा चर्चेचा विषय ठरलेला आहे, कारण राष्ट्रवादीतील फुटीनंतर पहिल्यांदा निलेश लंके यांनी अजित पवार यांचे समर्थन केले. मात्र लोकसभा निवडणूक जाहीर होताच त्यांनी आपली भूमिका बदलत थेट शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत ते दाखल झाले आणि निवडणूक या रिंगणात उतरलेले आहेत. विशेष म्हणजे राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र विद्यमान खासदार सुजय विखे पाटील हे पुन्हा एकदा मैदानात उतरले असताना त्यांच्या विरोधात निलेश लंके यांनी दंड थोपटलेले आहेत. शरद पवार यांनी त्यांच्यासाठी मैदानात उतरले असताना आता निलेश लंके यांना पराभूत करत सुजय विखे पाटील यांना पुन्हा एकदा निवडून आणण्यासाठी अजित पवार यांनी देखील आता व्यूहरचना आखण्यास सुरुवात केलेली आहे. त्यांच्यासाठी उघडपणे सभा घेत निलेश लंके यांना पराभव करण्यासाठी अजितदादा आता मैदानात उतरल्यामुळे नगर दक्षिण लोकसभेच्या निवडणुकीकडे महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? या निवडणुकीत नक्की कोण बाजी मारेल आणि नगर दक्षिणचा नवा खासदार कोण होईल याबद्दल तुम्हाला काय वाटतं? नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.